राजकारण, समाजकारण, मनोरंजन, क्रीडा, संस्कृती, गुन्हेगारी, कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. कोकण टाइम्स न्यूज, तुमच्या हक्काचं बातमीपत्र.
धाटाव ट्रान्सपोर्ट फर्टिकेम कंपनीत पत्र्यावरून पडून कामगार जागीच ठार. निकृष्ट सेफ्टी बेल्ट ठरलं तरुणाच्या मृत्यूचं कारण. तरुण युवकाच्या जाण्याने सर्वत्र हळहळ व्यक्त. रोहा तालुक्यातील धाटाव औद्योगिक वसाहतीत खते निर्मिती करणाऱ्या ट्रान्सपोर्ट फर्टिकेम कारखान्यात उंचावर पत्रे बसवण्याचे काम सुरू असताना सेफ्टी बेल्ट तुटल्याने पत्र्यावरून पडून कामगार जागीच ठार झाल्याची घटना घडल्याने कामगार वर्गात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे वातावरण मात्र भयभीत झाल्याचे दिसून आले आहे. काल दुपारी सुमारे 3 ते 4 वाजताच्या दरम्यान कारखान्यात पत्रे बसवण्याचे काम सुरू असताना संकेत संजय पाटील, वयवर्ष 26, मुक्काम आंबेघर नागोठणे हा इसम उंचावरून खाली पडून जागीच मृत झाला आहे. त्यामुळे कामगारांच्या जीवाशी खेळणाऱ्या कंपनी व्यवस्थापनावर नक्की काय गुन्हे दाखल करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. या घटनेची माहिती रोहा पोलिसांना मिळाली असता इसमाला रोह्यातील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. येथील डॉक्टरांनी या इसमाला तपासले असता मृत असल्याचे घोषित करण्यात आले. मात्र या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. दरम्यान या घटनेचा तपास रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवीदास मोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून सहकारी वर्ग अधिक तपास करीत आहेत.